आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रुनेई दौऱ्यावर आहे. त्यांनी आज ब्रुनेईचे सुलतान हाजी हसनल बोलकिया यांच्याशी चर्चा केली. उपग्रह प्रक्षेपण आणि देखरेखीसंदर्भात महत्वाच्या करारावर उभय नेत्यांच्या उपस्थितीत स्वाक्षऱ्या झाल्या. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ. एस. जयशंकर आणि ब्रुनेईचे दूरसंपर्क मंत्री पेंगीरान दातो मुस्तफा यावेळी उपस्थित होते. बोलकिया यांच्याशी उभयपक्षी व्यापार आणि सांस्कृतिक संबंध वाढवल्याबद्दल समाधानकारक चर्चा झाल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर पोस्टमध्ये म्हटलंय. ऊर्जा, अंतराळ, तंत्रज्ञान, आरोग्य, संरक्षण आदी क्षेत्रातल्या सहकार्याविषयी या भेटीत विचारविनिमय झाल्याचं उभय नेत्यांनी नंतर प्रसिद्ध केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. ग्रीन हायड्रोजन आंतरराष्ट्रीय परिषदेची दुसरी फेरी येत्या 11 ते 13 सप्टेंबर दरम्यान नवी दिल्ली इथं होणार आहे. नवीन आणि पुनर्नवीकरणीय ऊर्जा विभागाचे मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज परिषदेच्या पूर्वतयारी कार्यक्रमात ही माहिती दिली. स्वच्छ आणि हरित इंधनाचा अधिकाधिक वापर करण्याचं उद्दिष्ट गाठण्यात ग्रीन हायड्रोजनची भूमिका महत्वाची आहे, असं ते म्हणाले. राज्यातील शेतकरी क्षेत्रात आणि बांबू लागवडीसंदर्भात धोरणात्मक ऐतिहासिक निर्णय घेऊन भरीव कामगिरी केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जागतिक कृषी परिषदेमार्फत विशेष सन्मान केला जाणार आहे. कृषी परिषदेच्या 20 देशातील जागतिक प्रतिनिधींच्या उपस्थितीत येत्या 18 सप्टेंबर रोजी मुंबईतील NCPA इथं हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आल्याची माहिती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मंत्रालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं एप्रिल ते ऑगस्ट 2024 या कालावधीत अनियमित प्रवासाच्या 2,45,074 प्रकरणांमधून 15 कोटी 10 लाखांच्या वर दंडाची रक्कम गोळा केली आहे. सर्वांसाठी त्रासमुक्त आणि आनंददायी प्रवास सुनिश्चित करण्यासाठी तिकीट काढून सहकार्य करावं, असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांना करण्यात आलंय. दरम्यान पुनर्विकासाच्या कामामुळे नागपूर रेल्वे स्थानकावरील प्रवासी वाहनांसाठी पश्चिमेकडील मुख्य प्रवेशद्वार उद्यापासून पुढील आदेशापर्यंत बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. अजनी रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक 2 आणि 3 हे येत्या 13 सप्टेंबरपासून 90 दिवस बांधकामासाठी बंद राहणार आहे. नागपूरचा प्रसिद्ध सीताबर्डी किल्ला येत्या रविवारी सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत जनतेसाठी खुला असेल. ओळखीचा वैध पुरावा सादर करून रेल्वे स्टेशन समोरील आर्मी रिक्रुटिंग ऑफिस गेटमधून किल्ल्यात प्रवेश देण्यात येईल, अशी माहिती डिफेन्स जनसंपर्क अधिकाऱ्यांतर्फे देण्यात आली आहे. राज्य शासनाद्वारे ज्येष्ठ नागरिकांना दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेची संपूर्ण प्रक्रिया सुलभ आणि सरळ करण्यात आली असून अधिकाधिक ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहन मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी केलं. चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली आज ज्येष्ठ नागरिक महामंडळाची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.